जर तुमच्यात दम असेल तर तुम्ही उद्धव साहेबांचा सामना करून बघा. तुम्हाला या लोकसभेला दाखवून दिलं उद्धव साहेबांनी. आता या विधानसभेला तुम्ही 105 आहात ना, तुम्ही 50च्या वर जाऊन दाखवा. तुम्हाला या शिवसैनिकांचं आव्हान आहे. आमचा पक्ष, आमचं चिन्ह आणि आमच्या देवाला चोरण्याचं जे पाप केलेलं आहे तुम्ही भाजपनं आणि या गद्दार मिंदेनं, त्याला त्याची अवकात आम्ही या विधानसभेला दाखवणार. देवेंद्र फडणवीसाचे काही चमचे म्हणतात ते बावनकुळे का 53 कुळे, आणि तो प्रसाद लाड म्हणतो की देवेंद्र फडणवीसला संपवायला 100 जन्म घ्यावं लागतात. अरे 100 जन्म कशाला, या जन्मात तुमचा देवेंद्र फडणवीस संपलेला आहे. गेली 2.5 वर्ष ज्या शिवसेनेचा छळ या देवेंद्र फडणवीसनं केला, या भारतीय जनता पार्टीने केला, शिवसेनेतील काही लोक ज्यांना पैसे देऊन फोडलं गेलं आणि त्यांनाच उद्धव साहेबांच्या विरोधात बोलण्यात भाग पाडण्यात आलं किंवा उद्धव साहेबांच्या विरोधात सोडण्यात आलं, हे जे कृत्य केलं ते भारतीय जनता पार्टीचा म्होरक्या देवेंद्र फडणवीस यांना. आणि त्या फडणवीसनं या महाराष्ट्राची कशी वाट लावलेली आहे हे उद्धव साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की आजपर्यंत तुम्ही मला त्रास दिला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं आणि माझ्या कुटुंबावर तुम्ही जे आरोप करण्याचा प्रयत्न केला अनिल देशमुखांमार्फत, तो संपूर्ण पाढा माननीय उद्धव साहेबांनी वाचलेला आहे की देवेंद्र फडणवीस हा कुठल्या मानसिकतेचा माणूस आहे की महाराष्ट्राच्या मुळावर उठलेला हा माणूस कुठल्या पद्धतीने राजकारण करतो हा देवेंद्र फडणवीस, याचा पाढा माननीय उद्धव साहेबांनी मांडलेला आहे. आणि त्यांनी शिवसैनिकाला आदेश दिलेला आहे, जर याच्या पुढे जर कोणी आरेला कार्य केलं किंवा याच्या पुढे जर कोणी शिवसैनिकांना हात उचलला तर त्याचे हात मुळासकट उकडून टाकण्याचं काम शिवसैनिकांनी केलं पाहिजे आणि तो आदेश आम्ही उद्धव साहेबांना पाळणार आहोत. जे जे आमच्यावर चालून येतील या विधानसभेला त्यांचे हात आम्ही मुळासकट उकडून फेकण्याचं काम प्रत्येक शिवसैनिक महाराष्ट्राचा करणार आहे. देवेंद्र फडणवीसचं राजकारण किती खालच्या पद्धतीचं आहे, त्यानं उद्धव साहेबाच्या कशा पद्धतीने छळ केला, त्यानं आमचा पक्ष फोडला, आमचे आमदार फोडले, एवढंच नाही तर आमच्या उद्धव साहेबाचा बाप सुद्धा चोरण्याचं काम या देवेंद्र फडणवीसनं केलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबांचं नाव, बाळासाहेबांची प्रतिमा चोरण्याचं काम या देवेंद्र फडणवीसनं त्या एकनाथ शिंदेला दिलेलं आहे. मग सगळ्यात जर कोण याचा म्होरक्या असेल या कटकारस्थांचा, तो देवेंद्र फडणवीस आहे. आणि त्या देवेंद्र फडणवीसला उघड उघड चॅलेंज दिलेला आहे उद्धव साहेबांनी, एक तर राजकारणात तू राहील नाहीतर राजकारणात मी राहील.
हे जे विधान आहे, या विधानाची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रभर आता झालेली आहे. कारण की हे विधान साधन आहे, एका जिद्दीनं पेटलेल्या एका व्यक्तीचं विधान आहे, ते जिद्दीनं पेटलेल्या एका राजकीय नेत्याचं विधान आहे. ज्या नेत्याला छळ केला गेला, ज्याचा पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, ज्याचे आमदार फोडले, खासदार फोडले, ज्याचा बाप सुद्धा चोरण्याचं काम या फडणवीसनं केलं, त्या फडणवीसच्या विरोधात ही जी चीड आहे, मनामध्ये आग आहे, ती आग आता उद्धव साहेबांच्या तोंडातून बाहेर पडलेली आहे. माणसाला त्रास द्यायचा तर किती द्यायचा, एक ना एक दिवस त्याचा बांध फुटणारच, त्याची चीड बाहेर येणारच. तुम्ही ज्या व्यक्तीला वारंवार जर त्रास दिला तर तो व्यक्ती ईर्ष्येनं पेटून उठतो. त्याच पद्धतीने उद्धव साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये आता पेटून उठलेत फडणवीसच्या विरोधात, या मोदीच्या विरोधात, अमित शहाच्या विरोधात. जर तुमच्यात दम असेल तर तुम्ही उद्धव साहेबांचा सामना करून बघा. तुम्हाला या लोकसभेला दाखवून दिलं उद्धव साहेबांनी, 43 वरून 9 वर आणलेलं आहे उद्धव साहेबांनी भारतीय जनता पार्टीला. आता या विधानसभेला तुम्ही 105 आहात ना, तुम्ही 50च्या वर जाऊन दाखवा. तुम्हाला या शिवसैनिकांचं आव्हान आहे, या शिवसैनिकाचं आव्हान आहे या भाजपला, 50 आमदाराच्या वर तुम्ही जाऊन दाखवा फक्त. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक आहोत. आमचा पक्ष, आमचं चिन्ह आणि आमच्या देवाला चोरण्याचं जे पाप केलेलं आहे तुम्ही भाजपनं आणि या गद्दार मिंदेनं, त्याला त्याची अवकात आम्ही या विधानसभेला दाखवणार. प्रत्येकाला प्रत्येकाची अवकात दाखवणार. प्रत्येक गोष्टीचा अंत आहे म्हणून शिवसैनिक शांत लक्षात राहू द्या. आता हा अंत तुमच्या मुळावर उठणार आहे. या विधानसभेला नोव्हेंबरमध्ये जे निवडणूक होणार आहे विधानसभेची, त्यावेळेस दाखवून देऊ आम्ही शिवसैनिक का आहोत. बाळासाहेब ठाकरेच्या विचाराने पेटलेले शिवसैनिक, उद्धव साहेबांच्या विचाराने पेटलेले शिवसैनिक, आमच्या पक्षाला तुम्ही संपवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला संपवल्याशिवाय आता आम्ही शांत बसणार नाही. देवेंद्र फडणवीसाचे काही चमचे म्हणतात ते बावनकुळे का 53 कुळे, आणि तो प्रसाद लाड म्हणतो की देवेंद्र फडणवीसला संपवायला 100 जन्म घ्यावा लागतात. अरे 100 जन्म कशाला, या जन्मात तुमचा देवेंद्र फडणवीस संपलेला आहे. या जन्मात तुमचा देवेंद्र फडणवीस परवाच्या लोकसभेला संपलेला आहे. 43 वरून 9 वर आणण्याचं काम या महाराष्ट्राच्या जिगरबाज नेत्याने केलेलं आहे आणि त्या नेत्याचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. 100 जन्माचे काय बघता रे तुम्ही? 100 जन्म कशाला लागतात? तुमची अवकात काय तेवढी? तुमची तेवढी अवकात नाही 100 घेण्याची, 100 जन्म घेण्याची. याच जन्मामध्ये तुम्हाला तुमची अवकात दाखवली जाईल. याच जन्मामध्ये प्रत्येक शिवसैनिक आता आमच्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घेईल आणि याच जन्मात तुम्हाला तुमचा भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रातून हद्दपार केल्याशिवाय हा बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक शांत बसणार नाही. अरे आमचा जीव तळतळ करतोय, आमचा स्वाभिमान अजून संपलेला नाही, अभिमान संपलेला नाही. आम्हाला ज्या बाळासाहेब ठाकरेंनी ताट मानेने जगाला शिकवलेलं आहे त्या बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक जिवंत आहेत अजून.
तुम्ही आमच्या उद्धव साहेबाला किती त्रास द्या, ईडी लावा, सीबीआय लावा, देशाचा पंतप्रधान येऊ दे, गृहमंत्री येऊ दे, अगर तुमची अख्खी फलटण येऊ दे, तुम्हाला हा शिवसैनिक, महाराष्ट्रातला प्रत्येक शिवसैनिक तुम्हाला पुरून उरेल. त्या देवेंद्र फडणवीसला 2014ला जर कोण मुख्यमंत्री केला असेल तर त्यांचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि 2019ला याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी या देवेंद्र फडणवीसला घरी बसवलेलं आहे. तुमचे 105 आमदार असून सुद्धा तुम्हाला घरी बसवण्याचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची बरोबरी करायला जाऊ नका. तुम्हाला पुरून उरेल उद्धव साहेब आणि त्यांचे शिवसैनिक पुरून उरतील. आमदार खासदारच्या जीवावर शिवसेना चालत नाही. शिवसेना ही तळागाळातल्या सामान्य शिवसैनिकाच्या जीवावर शिवसेना चालते. त्यामुळे भारतीय जनता पार्टीवाल्यांनो, तुम्ही आमच्या नेत्याला जसा त्रास दिलात ना, तुम्हाला या विधानसभेला तुमची अवकात दाखवली जाईल. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.